अरे मम्मी, काय झालं?
झाड भरली. काय झालं म्हणजे? माहित नाही काय झालं. तुझ्या बापाला माया आहे का माया? दाटूनच 3 दिवस झाले मी येऊ का घरी, मी येऊ का घरी म्हणतोय. हं? अंगात आलं काय?
स्टेबलायझेशन बघ.
काय होतंय?
Sorry sorry sorry. बघा इथं मम्मीचं लय दुखतंय, लय ताप आला मम्मीला. 2 दिवस झाले.
नाही, 3 दिवस झाले.
3 दिवस झाले, 3.
आताच दवाखान्यातून आले मी.
गेलती का?
दोन बाटल्या रक्त काढून दिले.
कुठे गेलती?
दवाखान्यात.
सरकारी?
गोरे मॅडमच्या. लय डोकं दुखतं.
आता पडून राहिलं, डोकं दुखणार तर ना. टीव्ही बी बघायची, कुठं फिरायचं, नुसतं झोपून राहते.
मॅडमने आराम करायला सांगितलं.
टीव्ही बघ, टीव्ही, मोबाईल बघ, टीव्ही बघ.
मोबाईल नाही बघायचा, टीव्ही नाही बघायची, आराम, जॉब काढायला सांगितलं. सगळ्या अंगात चमका मारते मला, तळपायापासून तर डोक्यापर्यंत. हे दावाड सुद्धा दुखतोय, हिरड्या सुद्धा दुखतात, या हिरड्या, इतकं दुखतंय. तुम्हाला काय डोकं नुसतं फन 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 करतंय. आणि तुझा बाप 3 दिवस झाले, 3 दिवस नुसतंच दाटूनच येऊ का घरी. एक फोन करून मला लवकर विचार ना. काल सकाळी लावला होता मी, काल रात्री लावला होता, ती बी कट केला. आणि फोन करून मलाच लेक्चर देत होता. काय मलाच लेक्चर देत होतो बाबा. मी एक बोलतोय, तुला बोला ना, मी एक बोलतोय आणि तुम्ही एक बोलताय, म्हणजे बोलायचंच नव्हतं, कटाळा चालता बोलायचा. कसं टाळू तर असं टाळू. आणि जे जे ते बोलत होतं तेच आपण बोलत होतो.
तिकडे किचन मध्ये.
दम कोंडतोय त्यांनी.
खिडक्या खोल, खिडक्या.
कशाच्या खिडक्या खोल? दोन बाटल्या आणि जे रक्त काढून घेतले मग एवढ्या लांब लांब.
रक्त कशाला काढलं?
किती किलो वजन कमी झालं माहिती 2 दिवसात माझं? 3 दिवसात 2 किलो. 2 किलो वजन कमी झालं माझं, 2 किलो वजन. दाटूनच तो बाप सकाळी लेक्चर देत होता मला. सकाळी मग अशी दवाखान्यात गेल्या फोन केलता, अजून फोन नाही आला. गेलीस का घरी, का रक्त चेक केलं का, का काय सांगितलं डॉक्टरनी?
बाबू.
काय बाबू, येऊन दे ना उद्या घरी, बघतेच मी.
माणसात नाही ती. नुसतंच वरवर माया उपाशी निघलं बाई. माया दया नाही, अजिबात नाही. तस काय बघतोय? मला म्हणतो मोबाईल बघ आणि टीव्ही बघ. इथं बसू वाटा ना मला.
टेका लावायचा इथं मागं टेका लावायचं, टीव्ही बघायची.
मरणाचं कसं तरी होतं इथून इथून इथं. त्याच्या अंगात का भूत शिरलं का?
ए.
आणि ही नुसती जेव जेव म्हणती मला. मला काही खाऊ वाटेना, पिऊ वाटेना मला.
जेवली का मम्मी?
काय असं बाबा, इतके इतका तुकडा खाल्ला.
खाऊच वाटेना मला काही.
मग मला वाटत होतं का मला कसं चारलेलं.
लय कसलं तरी होते मला.
आता तुपल्या आईसाठी म्हणलं रात्री गवारा कुतडत बसली खाईन म्हणलं त्याच्या संग अर्धी कोण भाकर.
डोकं लय फन फन करतंय. दुखत आहे सगळं. डोकं नुसतं फन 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 करते मी.
मागा टेका लावायचा आणि टीव्ही बघायची.
खायला का टेका लावायचा? अरे पडदा इकडे कर असं. टेका लावायचा मग तू औषध त्याला.
आता तर आलो मी.
आज जेवण कर, औषध पिन, त्या गोळ्या घे आहेत त्या कोर्स पूर्ण करा.
त्यावर किती किती लोक येते तर कडून कडून तिथं दवाखान्यात.
आणि ते कुणाला रक्त चेक करायला सांगत येतं? चांगले धटाकट आहेत त्यांना रक्त चेक करायला सांगत येतं. उगाच सरकारी कामान 12 महिने थांब नाही. याचं किती बाटल्या रक्त काढून घेतलं तू?
बाटली नाही, सॅम्पल घेतलं ते छोटं छोटं, दोन वेळा काढलं.
नुसतंच रक्त, रिपोर्ट बी नाही आले, फोन नाही आला, काहीच नाही. नुसतं सुया टोचायच्या आणि रक्त काढून घ्यायचं आणि काहीच त्याचं नामोनिशानच नाही.
तिथे गोळ्या औषधाने फरक पडला.
आणि
आणि ते पत्र खावा येत असत.
आणि ते काय चाललं होतं काय माहिती, सगळं अंग खाजत होतं मग.
कुणी?
तू.
हो.
मोचा मोचा खात होतो तोच. दिम्याला पोत 2 वाजता तर अंगच खात होती मी. 4 वाजता डोळा लागला तर माझ्या मागं मला मोठा लडू बैल चढायचा.
ते मुनाला गोळ्या दिल्या त्याचं त्याला बी ताप आला. हा.
हा.
तुला त्रास होतो का?
नाही.
मग?
तुला होतो.
मला होतो. मी गप झोपले होते ना इथं.
हम्म.
आ.
हम्म.
हळूच डावचायला येतो मला.
हम्म.
झूम करते बघ, झूम झूम करते झूम.
बस ना गपचिप, कमतच करतो. ओ डोक्यात जाऊ नको ते बघ काही करत ते तर सगळ्या घरात धूर केलाय. अरे खिडकी लावून घे ना, मग ते धूप पेटून काय उपयोग आहे? लय कसं तरी होतंय मला. लय डोकं पण पण
मरत आहेत का पण ठीक.
मरते आता मी.
चिमट्या मरत आहेत का म्हणून मरते आता.
फेक मेसेज.
नाही जगत. हं? हं? काय?
काही नाही, काही नाही.
एक मेसेज, शेवटचा मेसेज. हा.
अरे ते बुरीन तर आता चूक केली.
लय डोकं बंद करतोय, बंद करतोय ना तू. काय करतोय?
तुकडे पडले, तुला काय वाटतं केलं नाही?
काय करतोय र?
झूम करते, झूम तुझ्या तोंडाला, तुझ्या
आ?
काय नाही.
झूम करते, झूम.
सगळंच इकडून चमका मारत हे सगळं, हे सगळं. असं वाटतं कोणतरी तोडून द्यावं का सगळं अंग माझं. लय दुखत आहे.
माझा मित्र वाकडा झालता आज.
कशाने?
बरगडी वाकडी झालती तिची.
चालला होय? जा.
जाई खेळ जाऊ सुटी खेळ जा बाई.
हम्म. जा बाय. चला, झोपतो आता मी. हं?
ती बघ, ती बघ मागं टेकलं.
मला झोपू दे बाबा. टेका लावून टीव्ही बघ. आराम करायला सांगितलं डॉक्टरने मला. गोळ्या चारा खायला दिल्या. बिंगत आहे मला, घर घर चक्कर येतात. झोपते आता मी. तोंड तर बघ माझं. 2 दिवसात 2 किलो वजन कमी झालंय माझं. कसं तरी होतंय मला. बाय. तू कम कोमात गेलास? टेन्शन आलं का तुला? तर का वाकडं करायला लागलाय? हा.
हम्म.
झोपते आता मी. बाय बाय. लयच डोकं दुखत आहे माझं.
का बरं जेव बरं परा.
गप ना. हम्म. अयो, अरे गप की काय.